नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. मी आज आपल्यासाठी श्री देवी भागवत पुराणातील पुढील अध्याय घेऊन आलेली आहे. तरी आपण सगळ्यांनी हे श्रवण करावं हीच आपल्या सगळ्यांना विनंती. आई देवी भागवती, तुझ्या ज्या कुठल्या भक्तांपर्यंत तुला हा व्हिडिओ पोहोचवायचा असेल त्या सगळ्यांपर्यंत नक्कीच माझा हा व्हिडिओ पोहोचू दे आणि तू मला दिलेली ही सेवा माझ्याकडून व्यवस्थित घडू दे आणि तुझ्या प्रत्येक भक्तांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचू दे. आपल्याला जर भक्तांनो जर हे व्हिडिओ आवडत असतील तर आपण नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ मी आपल्यासाठी ह्याच्यानंतरही आणणार आहे आणि लाईक करा आणि कमेंटद्वारे मला नक्की कळवा की आपल्याला हे व्हिडिओ कसे वाटत आहे. चला तर मग सुरुवात करूया कथेस. ओम नमश्च चंडिकाय. ओम नमश्च चंडिकाय. विराट रूप दर्शन. श्रीदेवी म्हणाली, हे हिमालया, माझ्या मायेने संपूर्ण चराचर विश्वाची निर्मिती केली आहे. परमार्थ दृष्टीने पाहिले तर माया ही माझ्याहून भिन्न नाही. व्यावहारिक दृष्टीने जी विद्या आहे तीच माया. दोन्ही तत्वे अभिन्न आहेत. मीच सूत्रात्मा आणि विराटात्मा ईश्वर आहे. ब्रह्मा, विष्णू, रुद्र, गौरी, ब्राह्मी, वैष्णवी सुद्धा मीच आहे. चंद्र, सूर्य, नक्षत्र, पशु, पक्षी, चांडाळ, चोर, व्याघ्र, क्रूरकर्मा, सत्कर्मा, महाजन, स्त्री, पुरुष, नपुसक आदी सर्व मीच आहे. यात काहीच संशय नाही. जेथे जेथे जे काही पाहण्यात व ऐकण्यात येते ते आत असो अगर बाहेर असो, मी सदैव त्यात व्यापकत्वाने विद्यमान असते. हिमालय म्हणाला, हे देवी, तू तुझ्या ज्या सर्वाभिमानी रूपांचे वर्णन केले आहेस त्या रूपाला मला दर्शन दे. व्यास म्हणाले, हे जन्मेजया, सर्वांनी त्याला अनुमोदन दिले. त्यामुळे देवीने आपले विराट रूप प्रकट केले. देवीचे मस्तक आकाश, चंद्र सूर्य तिचे नेत्र, दिशा कान, वेद वाणी, वायू प्राण, विश्व हृदय, पृथ्वी जांघा, पाताळ नाभी, ज्योतिषचक्र हृदयस्थल, महर्लोक ग्रीवा, जनलोक मुख होते. सत्यलोकाच्या खाली तपोलोक ललाट, इंद्रादी बाहू, शब्द श्रोत्र होते. अश्विंदव नासिका, गंध घाणेंद्रिय, अग्निमय मुख आणि दिनरात्री पापण्या होत्या. सर्व देवांनी विराटरूपी भगवतीचे दर्शन केले. तिचे ते अमाप तेज पाहून त्यांचे डोळे दिपले. त्यामुळे त्यांनी डोळ्यात पाणी आणून सांगितले की हे भागवती, आम्हावर कृपा कर आणि तुझे मनोहर रूपच आम्हाला आता दाखव. ते ऐकून भगवतीने विराट रूपात अंतर्धान पाहून मनोहर रूपाने देवांना दर्शन दिले. ओम नमश्च चंडिकाय. श्रीदेवी पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. ओम नमश्च चंडिकाय.